राज्यातील ST बस कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पुकारलेला संप मागे घेण्यात आलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या ST कर्मचारी संघटनेच्या बैठकीत यावर यशस्वी तोडगा काढण्यात आला. त्यानुसार ST कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात ६,५०० रुपयांची घसघशीत वाढ करण्यात आली. महायुती सरकारनं तातडीनं निर्णय घेतल्यानं ST कर्मचाऱ्यांनी आपला संप अवघ्या 48 तासात मागे घेतला. ऐन गणेशोत्सवाच्या काळात कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे राज्यासमोर एक मोठा गंभीर प्रश्न उभा राहिला असता. मात्र सरकारनं तातडीनं निर्णय घेत कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्वरित मान्य करत ६,५०० रुपयांची पगारवाढी दिली आहे. याशिवाय त्यांना मागील 4 वर्षाचं वाढीव वेतनही मिळणार आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. तत्कालीन मविआ सरकारच्या ढिसाळपणामुळे 2022 सालचा संप चिघळला होता. अनेक ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवला होता. अनेक महिना चाललेल्या या संपात कित्येक प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना हाल सोसावे लागले. मविआ सरकारनं आपला हक्क मागणाऱ्या 376हून अधिक कर्मचाऱ्यांना निलंबित केलं होतं. स्वतःच्या तुंबड्या भरण्यात मग्न असलेलं मविआ सरकार आणि त्यांचे मंत्री यांच्या असंवेदनशीलतेमुळे शेकडो कर्मचाऱ्यांना आत्महत्येचा मार्ग निवडायला लागला होता. एकीकडे कर्मचाऱ्यांच्या समस्या तत्काळ सोडवणारं महायुती सरकार आणि दुसरीकडे कित्येक कर्मचाऱ्यांना आत्महत्या करायला भाग पाडणारी मविआ यांच्यातला हा फरक स्पष्ट आहे. अशा प्रतिक्रिया आता सर्वसामान्य जनतेतूनच येत आहेत. आज महायुती सरकारनं ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या तत्काळ मान्य करून आपण कष्टकऱ्यांना त्यांचा अधिकार मिळवून देणारे रयतेचे सरकार असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. Bureau report, Maharashtra news 24.